Shubhvivah या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एकोणावीस एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाशला सगळे समजावण्याचा प्रयत्न करतात, तुझ्या पायाला लागलंय आणि या अवस्थेत तू मंदिराच्या पायऱ्या नाही चढू शकत. परंतु आकाश म्हणतो, हीच तर माझी सेवा आहे, मी श्रीरामरायांना त्यासाठीच विनंती करणार आहे आणि माझा पाय तुटला तरी चालेल, परंतु मी उद्या मंदिराच्या पायऱ्या चढणारच. हे ऐकून आजीला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, हे काय बोलतोयस तू? पण आकाश त्याने जे ठरवलंय त्यावर अडीग असतो. काही करून उद्या मी मंदिराच्या पायऱ्या चढणारच, भूमीसाठी मी हे करणारच असं तो ठरवतो. इकडे भूमी ही आकाशने पाठवलेल्या गाडीमध्ये निघून जाते. तेवढ्यात नीलांबरी तेथे येते आणि भानुशालीला म्हणते, पहा ना भानुशाली, जर तुम्ही असेच गप्प बसला, काही नाही केलं तर भूमी तुमच्या हातातून निघून जाईल. मग भूमीला काही आठवलं काय आणि नाही आठवलं काय, आकाशराव तिला कायमचं त्यांच्याच घरात ठेवून घेतील, तुम्हीच आता काय तो विचार करा, असं म्हणून नीलांबरी निघून जाते. भानुशाली विचार करतो, जर आता देवानेच हा खेळ मांडलाय तर मी मागे नाही हटणार, मी हा खेळ खेळणार आणि जिंकणार सुद्धा, असा निश्चय भानुशाली करतो. इकडे भूमीचे बाबा आकाशला फोन करतात आणि विचारतात, आकाशराव भूमी घरी आली होती, ती खूप टेन्शनमध्ये होती, मी तिला विचारलं तर तिने मला काहीच नाही सांगितलं, काही घडलंय का? आकाश म्हणतो, भूमीने तुम्हाला काहीच नाही सांगितलं का? बाबा म्हणतात, काहीच नाही सांगितलं. आकाश मग झालेला प्रकार सांगतो, सह्यांपासून सापापर्यंत झालेलं सगळं तो बाबांना सांगतो. बाबांना मोठा धक्काच बसतो. ते म्हणतात, हे सगळं खूप भयंकर आहे, मला तर भूमीची खूप काळजी वाटते. आकाश सांगतो, मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे आणि त्यापेक्षा एका मोठ्या डॉक्टरांची. बाबा विचारतात, कोणते मोठे डॉक्टर? तर आकाश म्हणतो, उद्या रामनवमी आहे, मी मंदिराच्या पायऱ्या चढून जाणार आहे. हे ऐकून बाबांना आश्चर्य वाटतं आणि ते म्हणतात, तुम्हाला या अवस्थेत कसं जमेल? तर आकाश म्हणतो, जमेल, भूमीसाठी मी काहीही करू शकतो. बाबा म्हणतात, खरंच माझी भूमी नशीबवान आहे, तिला तुमच्यासारखा जोडीदार मिळाला, सगळं नीट होईल, तुम्ही काळजी करू नका. आकाशलाही खूप चांगलं वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण श्रीरामांच्या मंदिरात पोहोचतात. तेवढ्यात एक माणूस भूमी असलेल्या गाडीला कट मारतो, त्यामुळे भूमीच्या डोक्याला लागतं. सर्वांना जबर धक्काच बसतो. आकाश हा भूमी आणि सर्वांना विचारतो, तुम्ही बरे आहात ना? सगळे म्हणतात, आम्ही बरे आहोत. सगळे गाडीतून खाली उतरतात. तेवढ्यात हा गाडीने कट मारलेला माणूस तेथून जाऊ लागतो. आकाश त्याला थांबवतो आणि म्हणतो, ही तुमची कोणती गाडी चालवण्याची पद्धत आहे? हा माणूस काही न बोलता तेथून जाऊ लागतो. आकाश त्याला थांबवतो आणि विचारतो, ही काय अरेरावी आहे? तुम्ही देवाच्या दारात काय अहंकार दाखवताय? तुमची चूक आहे, माफी मागा.
तर हा माणूस म्हणतो, नाही मागणार, मी चुका करतो, मला चुका करायची सवय आहे, पण माफी मागायची सवय नाही आहे. असं म्हणून हा माणूस तेथून निघून जातो. आकाश खूप चिडलेला असतो. भूमी त्याला समजावून सांगते, आकाश तू का चिडतोय, अशी माणसं असतात, त्यांचा अहंकार देव चांगला ठेचतो, तू नको विचार करू, तू शांत हो. असं म्हणून भूमी आकाशला डोळे बंद करायला सांगते. तेव्हा रागिणीला खूप राग येतो आणि ती अभिजितला म्हणते, पाहिलंस ना दोघांचं कसं गुलगुलू सुरू असतं, जर या भूमीला सगळं आठवलं ना तर आपलं काही खरं नाही. तेव्हा अभिजित म्हणतो, पण आकाश तर आकाश पाताळ एक करतोय भूमीला सगळं आठवावं म्हणून. रागिणी सांगते, नको काळजी करू, आज मी सगळं काही ठरवून ठेवलंय, पहा पुढे पुढे काय होतं. असं म्हणून हे दोघेही खूप खुश होतात. सगळेजण मंदिरात जाऊ लागतात. तेवढ्यात काही माणसं तेथे येतात आणि सांगतात, तुम्ही इथूनच घरी जा, तुम्हाला मंदिरात प्रवेश नाहीये. हे ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. आकाश विचारतो, काय झालं? तर ही माणसं सांगतात, आता तुम्ही ज्यांच्याबरोबर भांडण केलं ना ते शेलार साहेब आहेत, या मंदिराचे ट्रस्टी, मंदिराची जमीन त्यांनीच दिली आहे, त्यांच्याशिवाय येथे पानसुद्धा हलत नाही, त्यांचा आदेश मानावाच लागेल, तुम्हाला मंदिरात दर्शन करता येणार नाही. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो, ही अरेरावी चालणार नाही, आम्ही दर्शन करणारच. परंतु ही माणसं कोणाचंही ऐकून घेत नाही आणि म्हणतात, तुम्ही कितीही वाद घातला तरी तुम्हाला दर्शन करता येणार नाही, जा येथून. सगळेजण त्यांच्याशी भांडू लागतात. तेवढ्यात भूमी ही कोणाला काही न सांगता तेथून मंदिरात जाऊ लागते. वकील भानुशाली हे सगळं पाहतो. तो भूमीच्या मागे मागे येतो आणि भूमीला विचारतो, काय झालं, तुम्ही त्या ट्रस्टीशी बोलायला चाललाय का? थांबा मी बोलतो. तर भूमी भानुशालीला म्हणते, हा आमचा फॅमिली मॅटर आहे, तुम्ही नका पडू, मी जाऊन बोलते. भानुशालीला मोठा धक्काच बसतो. भूमी या शेलारजवळ येते आणि त्याला म्हणते, सर तुम्ही चुकीचं करताय, तुम्ही या मंदिराचे ट्रस्टी असाल, परंतु तुम्ही आम्हाला दर्शन घेण्यापासून नाही थांबवू शकत. हा ट्रस्टी चिडून म्हणतो, तू त्याच्या बाजूने आली का? तू वरती कशी आली? जा येथून, तुम्हाला दर्शन करता येणार नाही. भूमी म्हणते, हे चुकीचं आहे, तुमची चूक होती तरी मी माफी मागते, पण आम्हाला दर्शन करू द्या, असं करू नका. परंतु शेलार काही ऐकून घ्यायला तयार होत नाही आणि म्हणतो, तुम्हाला दर्शन करता येणार नाही. भूमी म्हणते, आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिरात उभे आहोत, जे न्याय आणि सत्याचे प्रतीक आहेत, ज्यांनी शबरीची बोरं खाल्ली, अहिल्याला तिच्या शापातून मुक्त केलं आणि तुम्ही त्यांच्यासमोर अशी अरेरावी करताय. त्यांनी रावणाचा अहंकार मोडला आणि तुम्ही त्यांच्यासमोर काय अहंकार दाखवताय? तुम्हाला नक्कीच प्रचिती येईल. हा शेलार रागारागाने मंदिरात जातो. तेव्हा अचानक जोरजोरात हवा चालायला लागते, दिवे सगळे विझू लागतात. शेलार खूप घाबरतो. शेलार हा मागे हटतो तर सगळं नॉर्मल होतं. तेव्हा त्याला त्याची चूक समजते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश मंदिराच्या पायऱ्या चढत असेल तेवढ्यात तो खाली पडणार, परंतु भूमी त्याला सावरणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत shubhvivah या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shubhvivah या मालिकेच्या आजच्या.